पुण्यात भीषण अपघात, बारा विद्यार्थ्यांना कारनं उडवलं, चार जणांचे पाय मोडले. एम पी एस सीचा आज होता पेपर. पुण्यात भावे हायस्कूलजवळ काल एकतीस मे सायंकाळी भीषण अपघात झाला. भरधाव कारनं टपरीवर चहा पिणाऱ्या बारा विद्यार्थ्यांना उडवलं. हे बारा विद्यार्थी एम पी एस सीचे विद्यार्थी असल्याची माहिती आहे. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काही विद्यार्थ्यांची आज परीक्षा आहे. अपघातात चार जणांचे पाय मोडले आहेत. एका युवतीच्या कमरेला गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मद्यप्राशन करून तो गाडी चालवत असल्याची माहिती मिळते. सदर अपघाताचा सी सी टी व्ही समोर आलेला आहे. या अपघातामध्ये अविनाश दादासाहेब फाळके, प्रथमेश पांडुरंग पतंगे, संदीप सुनील खोबडे, सोनाली सुधाकर घोळवे, मंगेश आत्माराम सुरवसे, अमित अशोक गांधी, समीर श्रीपाद भालचिकर, सोमनाथ केशव मेरकुट, प्रशांत ब्रह्मदेव बंडगर, किशोर हरिभाऊ भापकर, पायल आदेश कुमार दुर्गे, सोमनाथ केशव मेरुकट, गुलनाज सिराज अहमद आदी जखमी झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.